एकदा एका राजाचा राजदरबार भरलेला असतो. हिवाळ्याचे दिवस असल्या कारणानं राजदरबार बाहेरच कोवळ्या उन्हात भरलेला असतो. तिथे एक माणूस येतो आणि माणूस म्हणतो, महाराज, मी बरेच राज्य फिरलो, परंतु माझं चॅलेंज आतापर्यंत कोणतंही राज्य जिंकू शकलो नाही. तर महाराजांची अनुमती असेल तर मी हे चॅलेंज तुमच्या समोरही ठेवू इच्छितो. महाराज त्याला अनुमती देतात आणि जवळच असलेल्या वस्तू तो टेबलावर मांडतो आणि म्हणतो, महाराज, याच्यात एक हिरा आहे आणि तो हिरा तुम्हाला अचूक निवडायचा आहे. जो कोणी हा हिरा अचूक निवडेल त्याला मी तो हिरा बक्षीस म्हणून देईल. त्यानंतर हळूहळू सर्व व्यापारी, सर्व जमलेले मंत्री तिथे येतात आणि तो हिरा निवडण्याचा प्रयत्न करतात, परंतु कोणीही त्याच्यात यशस्वी ठरत नाही. सर्वजण फेल होतात. त्यानंतर सर्वात शेवटी एक आंधळा माणूस उठतो आणि म्हणतो, महाराज, मलाही एक चान्स द्या. त्या आंधळ्या माणसाला बघून सर्वजण टॉन्ट मारायला लागतात, सर्वजण हसायला लागतात. एवढे मोठमोठाले व्यापारी तिथे फेल झाले, एवढे मोठमोठाले मंत्री जिथे अपयशी झाले, तिथे तू जाऊन काय झेंडे काढणार, असे लोक त्याला म्हणू लागतात. तेव्हा त्या सर्व गोष्टींकडे दुर्लक्ष करतो आणि त्या हिऱ्याजवळ जातो आणि अचूक हिरा निवडून काढतो. हे सर्व बघून सर्वजण आश्चर्यचकित होतात. तो राजा त्याला म्हणतो, तू हे कसं करू शकलात, जरा सांग. त्यानंतर तो माणूस म्हणतो, महाराज, आपण बऱ्याच वेळापासून उन्हात बसलेला आहे. उन्हात ठेवल्यामुळे या काचेच्या वस्तू गरम झाल्यात, परंतु हिरा मात्र थंड आहे. या सर्वांना स्पर्श करून मी अचूक हिरा निवडू शकलो. मित्रांनो, गोष्टी तर संपत आहे, परंतु गोष्टीचं तात्पर्य असं आहे, कोणाच्या दिसण्यावरून त्याचा स्वभाव कळत नसतो आणि कोणाच्या बाहेर रूपावरून त्याच्या बुद्धीचं आकलन होत नसतं. म्हणून कोणाच्या दिसण्यावरून त्याची पारख करू नका. बघा, पटतंय काय? पटत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.